हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आता शुक्रवार आहे आणि शुक्रवारच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी उठून आता इथं मी फ्रेश झाले आणि आता फ्रेश होऊन लगेच इथं भांडी लावायला घेते, कारण टिफिन बनवायचा आहे लवकर, तर त्यामुळं पटकन तयारी पण लवकर करावी लागणार. तर आज थोडंसं लवकर उठतील उठले मी, रोज सातलाच बरोबर उठते, सातचा अलार्म लावून ठेवलेलं आहे मी. तर आज थोडंसं पंधरा मिनटं लवकर जाग आली, कारण रात्री थोडंसं लवकर झोपलेले त्यामुळं. आणि आता भांडी लावून झाल्यानंतर इथं मी थोडंसं गरम पाणी केलं आहे आणि गरम पाण्यात थोडंसं मध मिक्स केलं आहे मी. आणि मग थोडंसं आता मध मिक्स केल्यानंतर ते गरम पाणी घेते. तर नेहमी असं गरम पाणी थोडंसं घेतलं तर आपल्याला ॲसिडिटी, गॅसचा वगैरे जास्त त्रास होत असेल तर पोट साफ होतं नीट, आणि पोट कोणाचं साफ होत नसेल तरीही उठल्यानंतर लगेच गरम पाणी प्यायचं, पोट साफ व्हायला खूप मदत होते. तर आता त्याच्यानंतर लगेच भाजीची तयारी करते. तर भाजीसाठी आज भेंडी बनवणार होती, तर भेंडी कट करायला घेते मी. भेंडी धुवून याच्यामध्ये ठेवलेली चाळणीमध्ये, म्हणजे पाणी निघून जाईल म्हणून. आणि आता लगेच कट करून घेते. तर बाकीच्या भाज्या असतील सकाळच्या टिफिनसाठी तर त्या रात्रीच निवडून ठेवते, पण असं काही कट करायचं असेल वगैरे तर ते काही एवढं लवकर करता येत नाही, त्यामुळे मग सकाळी उठूनच करावं लागतं. आणि रात्री विही पण लवकर झोपली तर त्यामुळं थोडंसं आज झोप पण छान झाली आहे. तर मग झोप पूर्ण झाली की मग काही त्रास होत नाही, नाही तर मग झोप पूर्ण नसेल झाली तर मग खूपच त्रास होत असतो. तर आता भाजीची तयारी झाली, आता फोडणी देते. तर फोडणीसाठी आता लसूण इथं थोडासा वापरला आहे, कारण ऑलरेडी लसूण संपत आलेला आणि ह्याने आणला नव्हता, ह्याने विसरलेले, तर त्यामुळं तर आता थोडीशी एकच मिरची कट करून टाकली मी याच्यामध्ये, कारण मग लहान मुली वगैरे खा म्हणजे विही वगैरे खाते, तर त्यामुळं कधी तिखट आणि ह्यांना पण तिखट जास्त आवडत नाही, त्यामुळं आमचा स्वयंपाक पूर्ण एकदम असा नॉर्मल असतो, तिखट बिलकुल कोणी खात नाही त्यामुळं. तर आता इथं भेंडी व्यवस्थित अशी फोडणी देऊन अशी तेलामध्ये फ्राय कर केली, अजून एक पाच मिनटं व्यवस्थित अशी फ्राय करून मग ह्याच्यामध्ये फक्त शेंगदाण्याचं कूट टाकणार मी, आणि आता मीठ टाक थोडंसं मीठ टाकणार. ह्याच्यात एवढ्यातच भाजी करते मी. शक्यतो जास्त माझ्या जेव्हा भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूटच वापरलं जातं, कारण गावाकडं अशाच प्रकारे भाज्या बनवल्या जातात, तर जास्त मसाले न घालता असेच बनवत असते मी भाज्या. तर आता व्यवस्थित असं हे फ्राय केल्यानंतर थोडंसं झाकून द्यायचं आणि जास्त पाणी न घालता फक्त पाण्याचे थोडेसे शिंतोडे देऊन लगेच भाजी बनवून घ्यायची. तर कोणत्याही भाजीत जास्त पाणी वापरलं की मग ती भाजीची टेस्टच निघून जाते त्यामुळं. तर आता इथं मी चपाती पटकन लाटून घेते. तर चपाती लाटण्याच्या आधी मी काय करते, थोडंसं तेल आपण घालून जे घडी करून घेतो तर त्या आधी सगळे पटकन जेवढे गोळे आहेत तर तेवढ्यांची घडी करून घेते. अशामुळं काय होतं, गॅस पण वाचतो आणि पटपट पटपट सगळं चपात्या होतात, असं माझं तरी म मानणं आहे. म्हणजे मी नेहमी असंच करते, ते म्हणजे माझं आवडतं पटपट त्यामुळं. तर आता इथं चपात्या लाटून घेते.
आणि चपातीचं पीठ छान असं भिजलं असेल तर आपलं व्यवस्थित भिजलं गेलं की मग चपात्या पण एकदम छान फुगतात. तर त्यामुळं मग मी मी तर खरं तर रात्रीच पीठ मळून ठेवते, पण माझ्याकडे ऑप्शन नाही आहे त्यामुळे मळून ठेवते. तर आता इथं मी काल ज्या बनवलेल्या होत्या आळूवड्या, तर आता त्या सकाळी म्हणजे टिफिनला देते फ्राय करून. तर अशा बनवून ठेवल्या की आणि डब्यात घालून ठेवल्या तर फ्रीजला आठवडाभर राहतात, काहीच होत नाही. तर त्यामुळं मग जेव्हा पाहिजे तेव्हा आपण लगेच फ्राय करून अशा घेऊ शकतो. तर आता इथं टिफिनसोबत मी काहीतरी एक्स्ट्रा म्हणजे चपाती भाजीसोबत काहीतरी स्नॅक्स किंवा काहीतरी पापड वगैरे असं रोजच देत असते. तर आज आता आळूवडी देते. आणि आळूवडी भाजताना नेहमी काळजी घ्यायची की पटपट असं पटपट पटपट हलवायचं नाही, म्हणजे मिक्स करायचं नाही जास्त. नाही तर काय केलं एकदम जास्त असं मिक्स केलं ना तर ते लगेच त्याचे तुकडे पडून जातात वडीचे आणि ती खायला पण वेगळीच लागते आणि दिसायलाही वेगळी दिसते. तर फक्त असे पाच मिनटं एक साईडून खालून आणि पाच मिनटं वरून असं भाजलं ना खूप छान होते. तर आता सगळं झालं आहे माझं, ओटा तेवढाच थोडासा चपातीचं दु म्हणजे लाटलेलं तर तेवढं साफ करून घेते मी. तर मग चहा पण घेते.
आणि आता माझा चहाही झाला आहे.
तर वड्या बघा किती छान भाजले, तुम्ही पाहू शकता. आणि मग मिस्टरांना आवडत नाही त्यामुळं मग त्यांच्याबरोबर आज मी थोडासा चहा घेतला, कारण टिफिन लवकर आवरलेलं त्यामुळं थोडंसं, तर त्यामुळं आज तो व्हिडिओ नाही बनवला. तर ते आता गेले ते, त्याच्यानंतर मग लगेच आता क्लिनिंगला चालू केली. माझं थोडंसं पाणी जे गिझरला ऑन कर सॉरी हीटरला वा हीटर वापरतो आम्ही, गिझर नाही वापरत. तर हीटरला पाणी लावलं की मग पाच मिनटात पाणी गरम होतं, त्यामुळं मग ती पण तयारी करून ठेवली. कारण मग फरशी पुसायच्या आधी फक्त बटन दाबलं की मग लगेच फरशी पुसेपर्यंत पाणी गरम होऊन जातं. तर हा डोअर आहे तर या आठवड्यात मी म्हणजे साफच नाही केला, कारण तब्येत वगैरे मागं बरी नव्हती आणि थोडंसं दोन दिवस एकदम रेस्टलेस पण होत होतं, तर त्यामुळं दरवाजा नाही क्लीन केला. तर त्यासाठी आता मी दरवाजा पूर्ण क्लीन करून गेला घेतला आणि ह्याच्यामध्ये बराचसाच वेळ गेला, कारण दरवाजा क्लीन करायलाच दहा मिनटं तरी गेली, कारण इकडं धूळ खूप आहे तर त्यामुळं धूळ खूप बसते. तर या पाण्यामध्ये आता फरशी पुसते, तर त्याच्यामध्ये मी मीठ, हळद आणि गोमूत्र वापरले. तर हे उपाय मी दोन ते तीन वर्ष झाले करते आणि याचा खूप फायदा होतो आहे. म्हणजे नक्की लक्ष्मी प्राप्तीसाठी याचा फायदा होतो आहे. मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगते. न नक्की आपले जो पैशाचे येण्यात येत आहेत तर त्याचा मार्ग वाढतात किंवा जे आहे तर ते नक्की वाढते. कधीही तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मग मी हे सांगते. तर नक्की हे असे उपाय आहेत तर ते केले पाहिजे आपण. तर आता त्याच्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, छान आवरलं वगैरे माझं. आणि आता मी परीसाठी घुट्टी पण बनवलेली, तर तिला आता तेवढी घुट्टी पाजून घेते. आणि जी परीला दु घुटी बनवते तर ते खरं तर अंगावरच्या दुधाची बनवतात, पण शक्यतो मी नाही बनवत, थोडंसं वरचं दूध घालते त्याच्यात, कारण ती जास्त ती वरचं दूध म्हणजे तिला एकतर सहन पण नाही होत, कफ वगैरे भरतात, त्यामुळे मग थोडंसं घुट्टीमधून मग मी जास्त देते.
तर आता देवपूजा वगैरे पण झाली माझी आणि आज शुक्रवार आहे तर साडेदहाच्या आत मला पूजा करायची असते आणि आज फायनली माझं सगळं पूर्ण साडेदहाच्या आतमध्ये आवरलं, नाहीतर नेहमी पावणे अकरा अकरा असे होतात. तर आता इकडं उंबरठा पूजन पण करते मी. तर उंबरठा लेपन आणि हे फरशी पुसताना जे हळद वगैरे मग मगाशी सांगितलं तर ते पूर्ण हे उपाय मी दोन ते तीन वर्ष झालं सलग करते आणि मला याचा खूप प्रभाव वाटतो आहे. तर म्हणूनच मी तुम्हाला सांगते हे नक्की करा. तुम्ही जर करत नसाल तर करून बघा आणि एक पाच ते सहा महिन्यानंतर त्याचे फरक नक्की तुम्हाला जाणवतील. तर आता इथं माझं उंबरठा पूजन झालं आहे आणि संध्याकाळ म्हणजे दिवाही मी बाहेरच लावते, सकाळचाही लावते. तर त्याच्यानंतर खूप थोडंसं कंटाळा आलेला, मग थोडीशी कॉफी बनवली मी आणि आता थोडीशी कॉफी घेते माझ्यासाठी. तर सकाळच्या चहानंतर डबल मी कॉफी घेते, तर ॲसिडिटीचा ऑलरेडी त्रास आहे आणि परत आणखीन थोडंसं काही तर मग घेते. तर तेव्हा मी एकदम बिलकुल म्हणजे एकदम नॉर्मल थोडीशी अशी क्वांटिटी असते, पण मला खूपच सवय आहे चहाची वगैरे, तर त्यामुळं मग मी थोडंसं घेतेच, क्वांटिटी कमी असली तरी थोडंसं घेते. तर आता बाकी सगळं आवरायला साडे अकरा वाजले. विहीची परीची आंघोळ वगैरे झाली सगळी, आता कपडे भिजवून घेते. आणि मी आज खरं तर ठरवलं, मी यांना पाडव्यासाठी ड्रेस शिवायला घेतले, तर मी तेही यूट्यूबवरून बघूनच शिवते, तर त्यामुळं ते मी व्हिडिओ नाही दाखवत, जेव्हा शिवून तयार होईल तर तेव्हा तुम्हाला दाखवेन. तर आज मग तेच कट करायचं ठरवले मी कापड. आणि परीला आंघोळ घालून लगेच कपडे भिजवून घेतले मी आणि लगेच मी विचार केला की पराठे बनवायचे होते विहीसाठी, तर ते पट पीठ फक्त मळून घ्यायचं आणि तेवढ्यात मग नंतर तिला थोडंसं दूध पाजून मग झोपवायचं होतं. तर इकडं मग मी आता पीठ मळण्यासाठी बघा काय काय फक्त कांदा चिरून घालते ह्याच्यामध्ये, मिरची पण घातली तर खूप छान होतं, थोडंसं स्पायसी असं पालक पराठे खूप छान लागतात. पण तिच्यासाठी बनवतात ते बनवते तर मी त्याच्यात तिखट नाही टाकत, फक्त पालक आणि कांदा चिरून टाकते आणि थोडासा गरम मसाला, धनिया पावडर आणि हळद आणि मीठ याच्यामध्येच खूप टेस्टी होतात पालकचे पराठे. ॲक्च्युलीमध्ये खूप टेस्टी लागतात, कधी तर पराठे बनवून पहा हे असे पालकचे. आणि जेव्हा पण आपण पीठ मळतो तर तेव्हा जास्त त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, कारण ऑलरेडी पालक म्हणजे पालकमध्ये पाणी असतंच, थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे आधी पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताने आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं थोडं लागेल तसं पाणी घ्यायचं, म्हणजे पराठे छान होतात. कारण पीठ पातळ झालं तर मग लाटता येत नाही, पा पराठे लाटताना म्हणजे लाटताच येत नाही नीट, मग पातळ पातळ झालं की ते वेगळंच होऊन जातं, कारण ऑलरेडी पराठे लाटताना पीठ खूप लागतं थोडंसं आणि पातळ झाले तर मग ते जास्तच लागतं, नीट लाटत लाटलं गेलंच जात नाही मग ते. आता पीठ बळ मळून घेते मी. तर इथं पीठ मी मळत होते आणि मी मगाशी सांगितलं परीला लगेच दूध पाजून झोपवायचं होतं, तर इकडं मी पीठ मळत होते तोपर्यंत इकडं झोपून पण गेली. असं जर झोपली ना कधी तर ती खूप वाईट वाटतं, म्हणजे कामाच्या गडबडीत तिच्याकडं लक्ष दे द्यायला होत नाही लहान मुलांकडं, एकटा असल्यानंतर असं खूप त्रास होतो. आणि आपला त्रास काही आपण कसंही सहन करू शकतो, पण लहान मुलांच्याकडं खूप म्हणजे कितीही केलं तर थोडंफार दुर्लक्ष तर होतंच होतं.
तर आता तिला झोपवले छान, मग तोपर्यंत आता मग म्हटलं अशी झोपले ती तर तोपर्यंत पराठे बनवूनच घ्यायचे, म्हणून मग तीन तीन ते चार पिठा होतील एवढेच गोळे होते, तर तेवढेच लगेच पराठे बनवून घेतले मी. आणि मग थोडंसं दुपारी बाहेर मी शेजारी गेलेले, कारण खूप दिवस झालं बाहेर कुठं गेलेच नव्हते, तर त्यामुळे थोडंसं गेले आणि तिकडे थोडासा वेळ गेला. मग नंतर कपडे भांडी वगैरे मध्येच केले, तर त्यामुळे व्हिडिओ नाही बनवला आणि मग नंतर आता संध्याकाळी चालू केला. खरं तर मी आज फक्त सकाळचं रुटीन शेअर करणार होते, पण मी एक मिशोवरून ऑर्डर केलेली आणि जे फ्रूट कटरसाठी एक क फ्रूट क कटर होतं, तर ते ऑर्डर आलेली. मग म्हटलं ट्राय करून बघायचं ते कसं होते, तर तुमच्यासोबत शेअर करायचं. तर आज सलाड बनवा बनवणार आहे. खूप दिवस झालं मग मी म म्हणजे दोन तीन दिवस झालं चाललेलं माझं बनवायचं, पण होत नव्हतं. तर आज फायनली आता मुहूर्त लागला आहे तर बनवते. तर इकडं माझा गुळाचा चहा बनतो आहे. तर आज संध्याकाळच्या जेवणासाठी इकडं वांग्याची भाजी, भरली वांग्याची भाजी बनवते आणि ऑलरेडी वरण बनवून ठेवलं आहे, भात वरण झालं आहे. आता इकडं फोडणीला देते भाजी आणि इकडं फ्र म्हणजे सलाड बनवण्यासाठी जे काही भाज्या होत्या टोमॅटो, काकडी आणि गाजर ते काढून इकडं स्वच्छ धुवून ठेवलं आहे आणि आता तोपर्यंत ते पण पाणी व्यवस्थित नितळून होईल. त्याच्यानंतर लगेच मग वा वांग्याच्या भाजीला फोडणी दिली. आणि दुसरी तयारी म्हणजे मी सकाळी ह्याच्यासाठी साठी मी पीठ भिजवलेलं, म्हणजे तांदूळ आणि डाळ भिजवून ठेवलेली उडदाची, तर ते आता बारीक करून ठेवते, म्हणजे उद्या इडली बनवता येईल. तर थोडं आताच आठ वाजले, तर एवढ्या लवकर थोडंसं पीठ म्हणजे भिज भिजवून ठेवलं की ते व्यवस्थित अर्धा तास होतात, तर छान भिजतं. मग त्याच्यात सोडा वगैरे टाकायची पण काही गरज नाही होत. तर आता व्यवस्थित पीठ मिक्स करून ठेवते मी आता. तर सकाळी दूध खराब झालेलं, तर त्या दुधाचं थोडंसं पनीर बनवायचा विचार केला. मग ह्याच्यामध्ये मी एक ते दीड लिंबू आता पिळला आणि थोडंसं गॅस बारीक करून हे जे खराब झालेलं दूध होतं तर ते गॅसवरती ठेवलं आणि दुसरीकडं मग भाज्या कट करायला घेतल्या. तर हे फ्रूट कटर होतं, तर ते नीट म्हणजे बसत बसताना थोडासा वेळ लागत होता, पण त्याच्यामध्ये जास्त भाज्या जे होत होत्या तर त्या टाकल्या की ते कटच होत नव्हत्या, एकदम थोडं थोडं टाकावं लागत होतं. आणि मेन म्हणजे ह्याच्यात फक्त काकडी कट झाली, गाजर आणि टोमॅटोला खूप वेळ लागला. तर मग हे मला रेग्युलरसाठी नव्हतं घ्यायचं, कधी तर जास्त असं जेवण वगैरे बनवायचं असेल तर उपयोग होईल म्हणून मग मी ऑर्डर केलेलं खरं तर. पण मग जर जास्त होतच नसेल तर मग काय फायदा त्याचा. तेवढ्या वेळात म्हणजे ह्याच्यात मा माझा जवळजवळ अर्धा तास गेला, तोपर्यंत भाज्या दोन ते तीन वेळ कट करून झाल्या असत्या. मग काय मग ते रिटर्न द्यायचं ठरवलं मग मी. तर एवढा वेळ हे पनीर बनवायला ठेवलेलं, पण ते वेगवे वेगळं होतच नव्हतं, म्हणजे सुट्टं सुट्टं होतच नव्हतं. तर दूध असं पूर्ण असं फाटतच नव्हतं. मग त्याच्यात अजून एक लिंबू पिळून बघितला मी, पण ते काय नाही झालं. मग शेवटी ते तसंच टाकून द्यावं लागलं मला. तर आता फायनली ही कोशिंबीर झाले, जे सॅलड बनवायचं होतं तर ते.
आणि मग आता ह्यांना वाढून दिलं आणि मग नंतर माझं जेवण केलं. तर आजचा ब्लॉग हा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.